नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी बघणार आहोत. उदयनराजे भोसले यांनी केलेल्या एका ट्विट संदर्भातली बातमी आहे. मी सातारा लोकसभेचा राजीनामा देतो असं ट्विट केलेलं आहे उदयनराजे भोसले यांनी. फेरनिवडणूक घ्यावी, आयोगानं या मतदारसंघामध्ये फेरनिवडणूक घ्यावी. लोकसभेत किती व्हायरस शिरलेत हे कोण सांगणार असाही सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. ईव्हीएमने झालेल्या मतदानानंतर मतमोजणीमध्ये बहुतांश मतदारसंघामध्ये झालेलं मतदान आणि मोजलेल्या मतदानात फरक आढळलाय, तरीही निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय याबाबत काहीच बोलत नसल्याचं सुद्धा ट्विटमध्ये बोलण्यात आलेलं आहे. नेमकं काय ट्विट केलेलं आहे उदयनराजे भोसले यांनी बघूया. सातारा लोकसभेचा मी राजीनामा देतो, आयोगानं फेरनिवडणूक घ्यावी, लोकसभेत किती व्हायरस शिरणार हे कोण सांगणार. ईव्हीएमने झालेल्या मतदानानंतर मतमोजणीमध्ये बहुतांश मतदारसंघांमध्ये झालेलं मतदान आणि मोजलेल्या मतदानात फरक आढळलाय, तरीही निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय याबाबत काही बोलत नाहीयेत. आणि संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप, आपण बघतोय की उदयनराजे भोसले यांनी ट्विट केलेलं आहे, उदयनराजे आक्रमक झालेले आहेत, काय सांगशील या सगळ्याबद्दल?
खरं तर संदीप, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही उमेदवारांमध्ये प्रचंड अशी चुरस होती. उदयनराजे भोसले हे निवडून येणं ही शरद पवारांची प्रतिष्ठा होती आणि खरं तर शिवसेनेचे उमेदवार निवडून येणं ही उद्धव ठाकरे यांची प्रतिष्ठा होती. मात्र उदयनराजे भोसले हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आले.
हम्म हम्म
अवघे आता काही दिवस झालेले आहेत ते खासदार म्हणून निवडून आल्यानंतर संसदेत देखील त्यांनी हजेरी लावली आणि त्यानंतर लगेच हे वादग्रस्त अनेक सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोगाला आव्हान देणारं त्यांनी हे ट्विट केलेलं आहे, वक्तव्य देखील केलेलं आहे. त्यामुळे एक आव्हान दिलेलं आहे त्यांनी निवडणूक आयोगाला आणि पुन्हा एकदा निवडणूक घ्यावी, कारण यापूर्वी जी निवडणूक झाली ती ईव्हीएम मशीन्सवर झाली होती आणि आता सातारा लोकसभा मतदारसंघातला खासदारकीचा मी राजीनामा देतो पण बॅलेट पेपरवर निवडणूक मतदान घ्या असं एक आव्हान उदयनराजेंनी निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. याबाबत कदाचित ते सर्वोच्च न्यायालयामध्ये एक रिट पिटिशन देखील पिटिशन देखील एक दाखल करण्याची शक्यता आहे. मात्र ईव्हीएम मतमोजणीबाबत अनेक संभ्रम आणि अनेक संशय निर्माण केले जात होते राजकीय पक्ष असतील किंवा नेत्यांकडून, आणि त्यामध्ये आता पुन्हा एकदा उदयनराजे यांनी स्वतः उडी घेतली आहे असं म्हणता येईल.
हम्म हम्म हम्म
आणि सातारामधला मात्र मतदार या याबाबत नक्कीच संभ्रमात पडला असणार, कारण आपल्याला माहित आहे रामराजे नाईक निंबाळकर आणि उदयनराजे भोसले यांच्यातला एक वाद गेल्या महिनाभरात सातारकर पाहतायत आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा राजीनामा देतो त्यांनी म्हटलंय, कारण त्यांना आवरा असं शरद पवारांना थेट निंबाळकरांनीच सांगितलं होतं आणि त्यातच आता उदयनराजेंनी असं म्हटलंय की मी स्वतः लोकसभेचा राजीनामा देतो, मात्र पुन्हा निवडणूक घ्या.
अगदी हम्म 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 अगदी हम्म त्यामुळे आता उदयनराजेंची भूमिका उदयनराजेंनी स्पष्ट केलेली आहे. नेमकं काय आहे ते त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद संदीप तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. बघूया पुढची बातमी. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात सत्ताधारी पक्ष कामाला लागले. एकीकडे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज औरंगाबाद आणि नाशिक दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. गंगापूर तालुक्यातल्या लासूर इथं उद्धव ठाकरे यांनी शेतकरी मेळावा घेणार आहेत. तसंच शिवसेनेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या पीक विमा मदत केंद्राचीही पाहणी उद्धव ठाकरे करणार आहेत. तर दुसरीकडे भाजपच्या राज्यातील वरिष्ठ नेत्यांची आज Mumbai तल्या दादर कार्यालयामध्ये बैठक बोलावण्यात आली. प्रदेशाध्यक्ष, Mumbai अध्यक्ष नियुक्ती, विधानसभा निवडणूक तयारी या संदर्भात चर्चा होणार आहे. यावेळेला महाराष्ट्र प्रभारी सरोज पांडे, देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. तर भाजपच्या महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आणि जाऊयात सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, आपण बघतोय उद्धव ठाकरे किती वाजता तिथं पोहोचणार आहेत आणि कोणकोणत्या गावांना भेट देणार आहेत, काय सांगशील?
सचिन, उद्धव ठाकरेंचा दौरा आता लेट झाल्यासारखं दिसतो, कारण साडे नऊला पहिला शेतकऱ्यांचा संवाद होता त्यांचा लासूरमध्ये आणि त्यानंतर ते नाशिकला जाणार होते. मात्र आणखी अद्याप या ठिकाणी पोहोचलेले, जवळपास बारा साडेबाराच्या आसपास ते या ठिकाणी पोहोचतील. महत्वाचं म्हणजे मागच्या आठ दिवसाखाली जालन्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी पीक विम्याच्या बाबतीत पीक विमा कंपन्यांना इशारा दिला होता, शेतकऱ्यांचा पीक विमा लवकरात लवकर जर मिळाला नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरेल आणि शिवसेना स्टाईल शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल अशा पद्धतीचा इशारा त्यांनी दिला होता. आणि त्यानंतर शिवसेनेने जिल्हावार पीक विमा मदत केंद्र उभे केले होते आणि त्याच मदत केंद्राला आज या ठिकाणी ते भेट देणार आहेत. नेमकं महत्वाचं म्हणजे जो इशारा त्यांनी दिलेला शेतकऱ्यांचा पीक विमा न देणाऱ्या कंपन्यांना धडा शिकू, तर आज नेमकं ती कोणती आक्रमक भूमिका मांडतील यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत.
हम्म
साडेबारा एकच्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल. संदीप
अगदी सिद्धार्थ, या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांना काही मदतीचं वाटप केलं जाणार आहे, त्याबद्दल काय माहिती मिळते?
संदीप शिवसेनेच्या या कार्यक्रमामध्ये फक्त हे आहे की जे शिवसेनेच्या वतीनं पीक विमा मदत केंद्र उभं केलंय त्या ठिकाणी ते पाहणी करणार आहेत, कशा पद्धतीच्या तक्रारी येतात, कशा पद्धतीने शिवसैनिक काम करते आणि त्यानंतर ते शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. या ठिकाणी कसल्याही पद्धतीच्या मदतीचं अद्याप जाहीर नाही केलं.
अगदी अगदी सिद्धार्थ, धन्यवाद तू दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर भाजपच्या मीटिंग संदर्भात माहिती जाणून घेऊयात. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, भाजपच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे, काय सांगशील या बैठकीबद्दल, काय काय चर्चा सुरू झाली सुरुवात?
संदीप, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची जी बैठक आहे त्या बैठकीला सुरुवात झाली आहे. काल सर्व आमदारांची बैठक ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रभारी सरोज पांडे यांनी या ठिकाणी घेतली होती आणि त्यानंतर आता सग-, सर्व जिल्ह्यातले जिल्हाध्यक्ष भाजपचे, त्याचबरोबर सरचिटणीस आणि सर्व खासदार यांची ही बैठक होते. या बैठकीमध्ये अजेंडा आहे विधानसभा निवडणुकीची तयारी आणि बूथची रचना या संदर्भातली सर्व माहिती जी आहे ती आजच्या बैठकीत होणार आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टींसाठी देखील या ठिकाणी चर्चा होते का याकडे देखील लक्ष लागलंय, कारण Mumbai चे अध्यक्ष आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या संदर्भात नवीन त्या जागी कोणी येतं का हा देखील महत्त्वाचा मुद्दा होता, पण आत्ताच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये हा मुद्दा कुठेही घेण्यात आलेला नाहीये. त्यामुळे आजची बैठक जी आहे ती महत्त्वाची म्हणजेच आगामी विधानसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी याच मुद्द्यावर असल्याचं सध्या तरी स्पष्ट होताना दिसत आहे.
अगदी धन्यवाद प्रफुल्ल तू दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल आणि या सगळ्याचे अपडेट आम्ही तुझ्याकडून जाणून घेत राहणार आहोत.